म्रुग नक्षत्रामुळे सांगोला तालुक्यात चांगला पाऊस पडल्यामुळे पेरणीच्या कामाला वेग आला आहे. म्रुग नक्षत्रामुळे सांगोला तालुक्यात चांगला पाऊस पडला होता. त्यानंतर या भागात खूप कमी पाऊस झाला. जमिनीत असणारा थोडाफार ओलीवर खरीपाची पेरणी चालू आहे. खरीपाच्या पेरणीत बाजरी व इतर कडधान्य पेरली जात आहेत. सध्या ग्रामीण भागात यांत्रिक पेरणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ट्रॅक्टरचा वापर करून मोठ्या प्रमाणात पेरणी सुरू आहे. ट्रॅक्टरचा वापर करून पेरणीला एक हेक्टरसाठी सहाशे रुपये दर आहे, तर बैलाच्या माध्यमातून पेरणी करण्यासाठी एक हेक्टरला एक हजार रुपये दर आहे. त्यामुळे तुरळक ठिकाणी बैलाचा वापर करून पेरणी सुरू आहे. अनेक भागातील पेरणीची कामे संपली असून शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा लागली आहे.
बैलाची पेरणी एक हजार रुपये एकर आहे, म्हणून ट्रॅक्टरच्या पेरणी सहाशे रुपये एकर असल्यामुळं आम्ही ट्रॅक्टर पण पेरून घ्यायला लागलो. अशा तऱ्हेनं आपलं चालू आहे पेरायचं. खताच्या किमती तशा ज्यादा आहेत. आता आम्हाला जी खताच्या जी किमती आहेत त्या वरच्या करेक्ट मिळावते ह्या हिशोबानं खताच्या किमती टाकावत्या वर. खताच्या किमती जे जे आहेत त्यापेक्षा ज्यादा किंमत घेतली जाते. दुकानदार हे खताच्या पोत्याची किंमत ती घेतात.